ही कथा कुणाची आहे? ही कथा आहे सासूची आणि सुनाची। ही कथा कुणाची आहे? सासूची आणि सुनाची। तर सुनाचं नाव असतं राही। राही. सुनाचं नाव असतं राही. त्या सुनाचं नाव असतं राही. मंडळी, पूर्वी काली शेतकऱ्याचं घर म्हटल्यावरती स्लॅबचं, आरशी नसतं, साधं कामट्यांचं घर असतं. म्हणजे गंमत काय होते, एक दिवस असतो, एक दिवस असा असतो की राही मनातल्या मनात विचार करते की माझ्या लग्न झाली 4 वर्ष. राही म्हणते, माझ्या लग्न झाली 4 वर्ष, माझ्या नाही, ती राही म्हणते माझ्या लग्न 4 वर्ष, पण या 4 वर्षात सासू कधी चार शब्द कधी प्रेमाने बोलली नाही, तर कधी गोड गोड कधी खायला दिलं नाही. एक दिवस काय करायचं, तापाचं ढोंग घ्यायचं, तापाचं सोंग घ्यायचं आणि सासूच्या हातून दाबून खाऊन घ्यायचं. ए मावशी, तुला ऐकायचं का नाही?
घरात
कोण आहे रे?
तुमचीच आहे.
रागाने, रागाने गेली. अरे, इकडे, इकडे. आम्हाला माहिती आहे, फक्त
अरे ऐका ना.
तापाचं ढोंग घ्यायचं, तापाचं सोंग घ्यायचं आणि सासूच्या हातानं दाबून खाऊन घ्यायचं. म्हणजे गंमत होते, संध्याकाळ होते, संध्याकाळ झाल्यानंतर जेवण खाऊन होतं, गप झोपतात. सकाळ होते, सकाळ झाल्यानंतर नवरा आपला उठतो, नांगर घेतो आणि शेतावर निघून जातो. सासू म्हणते, अजून सुनबाई कशी उठली नाही माझ्या मुलाच्या भाकऱ्या बनवायला. म्हणून सासू जाते उठवायला, सासू जाते उठवायला, सुनाला 5 वाजता, लगेच 5 वाजता.
अरे तू वशा पडला. हा, बोला, बोला, बोला.
सासू म्हणते की अजून सुनबाई कशी उठली नाही माझ्या मुलाच्या भाकऱ्या करायला, म्हणून सासू जाते उठवायला सुनाला आणि म्हणते, अगं राही उठ, नवऱ्याच्या भाकऱ्या कर. तशी सुनबाई म्हणते, राही म्हणते, आत्याबाई, आत्याबाई, माझ्याने चालवायचं नाही, माझ्याने बोलवायचं नाही, तुमच्या मुलाच्या भाकरी घेऊन तुम्ही जावा. तशी सासू मनात विचार करते की मी जर माझ्या सुनाशी भांडत बसलो, मी जर माझ्या सुनाशी बावरत बसलो, तर माझा मुलगा शेतावर गेला तो उपाशी राहायचा. म्हणून सासू काय करते, चार भाकऱ्या करते, वायचा झुमका करते, गटुडा बांधते, डोक्यावर ठेवते आणि घरातनं बाहेर पडते. जशी सासू घरातनं बाहेर पडल्यानंतर अव झटक्याने उठली राही, अव झटक्याने उठली राही, दोन शेर गहू काढले तिने घाई घाई. जशी सासू घरातनं बाहेर पडल्यानंतर झटकन उठते, दोन शेर गहू काढते आणि मनात विचार करून घेते, आता मस्तपैकी पुरणपोळ्या दाबून खाऊन घेते. तर मंडळी, तेवढी तिची शेजारी असते, तिचं नाव असतं मुक्ताबाई. ती येते, ती म्हणते, अगं राही, करतेस तरी काय? नवरा नाही घरात, सासू नाही घरात, हे दोन शेर गहू काढून तू करतेस तरी काय? तशी राही म्हणते, अगं मुक्ताबाई, तुला काय सांगू, माझ्या लग्नाला 4 वर्ष, पण या 4 वर्षात सासूने कधी चार शब्द कधी प्रेमाने बोलली नाही, तर कधी गोड गोड कधी खायला दिलं नाही. मग तापाचं ढोंग घेतले, तापाचं सोंग घेतले, सासू गेले भाकरी घेऊन, मस्त दोन शेर गहू करते, पुरणपोळी खाऊन घेते. आता मुक्ताबाई असते हुशार, ती म्हणते, अगं मुक्ताबाई, तुझं ते खरं आहे, पण ते गहू ते दळणार कधी, ते पुरण तू भाजणार कधी, आणि ते पुरणपोळी भाजून तू खाणार कधी? जो शेतावर गेलेला माणूस आहे तो येतोय. तशी राही म्हणते, अगं बाय, तुझं तर खरं आहे, आता करू तरी काय? तशी मुक्ता म्हणते, तू काय काळजी करू नकोस, तुझ्या घरात रवा आहे का? ही म्हणते बरणी भरले. तुझ्या घरात डालडा आहे का? ही म्हणते बरणी भरले. एक काम कर, 2 सेर रवा घे, मस्तपैकी शिरा बनव आणि शिरा खा. तशी राई काय करते, 2 सेर रवा घेते, शिरा बनवते, शिरा खाते, अडीच तांब्या पाणी पिते, दडपून झोपते. मंडळी, गंमत काय होते, गंमत काय होते, लांबनच गडी बघतो, आज बायको आले, आज बायको आले, आई का ना आली, सॉरी, आज आई आली, बायको का ना आली. किती वाजले?
बोला, बोला.
आता कुठं होतो? आज आई आले, बायको का ना आली. रोज बायको यायची, वाईच ती खायची, वाईच मी खायचो, जरा बरं वाटायचं. आज आई का आले? गडी दोन पावलं पुढे जातो, म्हणतो, अगं आई, तू का आलीस? राई का ना आली? तशी आई म्हणते, बाळा तुला काय सांगू, राईची तब्येत बरी नाही, म्हणून तुझ्या भाकऱ्या मी घेऊन आलोय. मग तसा पोरगा म्हणतो, अगं आई, तिला काय खायला दिलंस काय? तर काय दिलं नाही. एक काम कर, ते भाकऱ्या बांधावर ठेव, आत्ताच्या आत्ता घरी जा आणि राहिल्या का ते गोड गोड खायला घाल, मी संध्याकाळी मी घरी येतो. तशी आई म्हणते, बाळा काय हरकत नाही. ती आई काय करते, ते भाकऱ्या बांधावर ठेवते. अहो इकडे तिकडे पायी,
गोंधळाला येई.
अहो इकडे तिकडे पायी, कालच्यापासून माझ्या सुनाच्या जीवाला बरंच नाही. सासू घरी येते, घरी आल्यानंतर राईला म्हणते, अगं राई, काय खाल्लंस काय? तुला वाईच का बनवून देऊ का? तशी राई म्हणते, मनातल्या मनात विचार करते, म्हणते, संधीचा फायदा एकदा येतो, सारखा सारखा येत नाही. मस्तपैकी सासूच्यातून दाबून कधी खाऊन घेऊ. तशी राई म्हणते, आत्याबाई, आत्याबाई, माझी उठवायचं नाही, माझी बोलवायचं नाही, आणि मी काय खाल्लं नाही. आलोबाची कुळवी शपथ, मी काय खाल्लं नाही. तशी सासू म्हणते, अगं राई, तुला वाशी पुरणपोळी भाजून देऊ का, वाईच तू खाशील का? आता राईला पहिल्या पुरणपोळी खायची होती. राई म्हणते, आत्याबाई, तुमच्या हाताने बनवलं, तुमच्या हाताने मला मेढे टिकून मला बसवलं, तुमच्या हाताने मला भरवलं, तर वाईच खाईन, वाईच कारभार नाही ठेवी. तशी सासू म्हणते, राई एक दीड खाईल, माझा पोरगा दोन तीन खाईल, मी दोन चार खाईल. म्हणून सासू बसते बनवायला पुरणपोळ्या. म्हणजे गंमत करते, सासू बसते बनवायला पुरणपोळ्या, नंतर सासू बसते भरवायला सुनाला. राई एक करता करता, दीड करता करता, दोन करता करता, तीन करता करता, राई नऊच्या नऊ पुरणपोळ्या, नऊच्या नऊ पुरणपोळ्या
अरे खाऊन राईने झाल्यानंतर खाल्ल्या पण नऊ पुरणपोळ्या. आता बोल ना.
नऊच्या नऊ पुरणपोळ्या खाते, दीड तांब्या पाणी पिते.
त्याला वशाबा तुरतुरच नाही त्याचा.
हो, त्याला बोलू द्या. बोला, बुवा, बोला.
नऊ पुरणपोळ्या खाते, दीड तांब्या पाणी पिते आणि दडपून झोपते. तशी
अरे त्या सांगू दे ना.
कुठं होतो मी?
झोपते.
नऊ पुरणपोळ्या खाते, दीड तांब्या पाणी पिते. तशी सासू म्हणते, अगं राई, तू नऊच्या नऊ पुरणपोळ्या खाल्ल्यास. तशी राई म्हणते, अहो आत्याबाई, अहो सासूबाई, तुम्हाला काय सांगू, तापाची आग पडली पोटात, कधी गेला समजलं नाही. अजून चौथ असते ती पण हाणली असती. मंडळी, गंमत होते. रोज नवरा 5 नांगर सोडतो, आज घरी 4ला सोडतो. का? तर बायकोला बरं नाही म्हणून. घरी येतो, घरी आल्यानंतर राईला म्हणतो, अगं राई, तू काय खाल्लंस काय? तुला काय आईने दिलं काय? तशी राई म्हणते, अहो कारभारी, तुम्हाला काय सांगू, अलोबाची कोळशभर काय खाल्लं नाही आणि तुमच्या आईने मला काय दिलं नाही. तसं मग नवरा म्हणतो, अगं राई, वैशी भाकरी खाशील का? तशी राई म्हणते, कारभारी, भाकरी कालवणाला काय? हा म्हणतो, झुणका आहे. झुणका बोलल्यानंतर राई म्हणते, मनातल्या मनात विचार करते, स्वतःच्या मुलासाठी झुणका चांगला थपथपीत केला असेल. कारभारी, भाकऱ्या किती आहेत? हा म्हणतो, चार. तशी राई म्हणते, कारभारी, काम करा, त्या चार चार भाकऱ्यांना झुणका सोला, त्याची चौदंती घडी घाला आणि माझ्या तोंडाला लावा. वाईट चावा मारते, वाईट चुमा ठेवते. एक चावा काय करता, दोन चावा काय करता, तीन करता. राई चार चार भाकऱ्या खाते, अडीच तांब्या पाणी पिते, दडपून झोपते. मंडळी, एकदा पंक्तीत कोण जेवायला बसला आणि कुणी एवढा भात घेतला का, आपण काय म्हणू, काय जायचं खातोय? मंडळी, गंमत का होते? अहो मदानीच्या अंमलामध्ये, अहो मदानीच्या अंमलामध्ये टमाम फुगली राई, अहो टमाम फुगली राई, अहो कालच्या पासून माझ्या जीवाला परत नाही. मदानीच्या अंमलामध्ये राई टमाम फुगते. टमाम फुगल्यानंतर अहो आत्याबाई, कारभारी, धावा धावा, उठा उठा. सासू तिकडनं उठते, कारभारी इकडनं उठतो, नवरा इकडनं उठतो. कंदील लावता, बघतात काय, राई वसराची वसरत जाते, राई फुगाची फुगत जाते. सासू म्हणते, अगं राई, तू एवढं फुगं खाल्लंस तरी काय? नवरा म्हणतो, अगं राई, तू एवढं फुगं बंद खाल्लंस तरी काय? तशी राई म्हणते, अहो आत्याबाई, अहो कारभारी, मी आता पुचकणार आणि मी स्वर्गाला निघून जाणार, म्हणून तुम्हाला मी खरं खरं सांगते. आत्याबाई, तुम्हाला काय सांगू, तुम्ही घरातनं बाहेर पडलात, 2 शेराचा रवा खाल्ला, अडीच तांब्या पाणी प्यायले, त्याचं काय खाल्लं नाही. आत्याबाई, तुम्ही घरी आलात, नऊ पुरणपोळ्या भाजून दिल्या, त्या खाल्ल्या, दीड तांब्या पाणी प्यायले, तर काय खाल्लं नाही.
काहीच नाही.
अहो कारभारी, तुम्ही घरी आलात, तुम्ही चार भाकऱ्या झुणका दिला, ते खाल्ल्या, पण एकदा अडीच तांब्या पाणी प्यायले, तर काय खाल्लं नाही. अहो आत्याबाई, अहो कारभारी, सगळं जिरवलं असतं, पण हे झुणक्यानं जोर केला, झुणक्यानं जोर केला. आता गेली या शेवटाला, आता गेली या शेवटाला. मंडळी, तुम्ही खावा पिया, राजा करा या पूर्ण गावाला. हरी रामा जय जय, सखे रामा तुझा जय जय, सखे रामा तुझा जय जय. उभा राहा गावकरी मंडळी, नाना उभा राहा.
अरे पण दम जरा दम.